गुड मॉर्निंग मित्रांनो, आज लयच दिवसातून सकाळ सकाळ उठलेलं बघा. या परीला आहे ना शाळेत सोडवण्यासाठी. आज का एवढा कटाळा आलता तरी परीला शाळेत सोडणं आमचं गरजेचं होतं, कारण तिचे पेपर चालू होते ना, त्यामुळे. मग तिला मी म्हणलं चल बाई शाळेत. मग ती या शाळेपाशी पोचलो आणि तिला शाळेत सोडलं. सोडताना सुद्धा नाही का तिला म्हणलं पटापटा चढ बाई, तुझी शाळा दुसऱ्या मजल्यावर आहे आणि आज तुझा पेपर आहे, एक घंट्यासाठी का आहे. मग तिला शाळेत सोडलं. मग घरी आलो की चहावर आपली फुरकी मारली, मस्तपैकी चहा पिलो बघा, आंघोळ बिंघोळ करून एकदम चकाचक होऊन. आणि माझी आई बघा तब्येत खराब होती म्हणून सोप्यावर तशीच झोपली. झोपली की पप्पा बी इकडं खात्यात. मग आज आम्हाला डबा भेटला नाही, मग मस्तपैकी पाण्याच्या बाटल्या घेऊन दुकानात निघालो होतो मस्तपैकी. आणि पप्पा बघा दिल्लीचं इलेक्शन चालू आहे, ऑपरेशन झालं डोळ्याचं, तरी नाही का बातम्या बघत होते. आणि माझ्या हातात ओझं दिलं तर डबा घेऊन चाल म्हणत होते. मग आपण नाही का मस्तपैकी आपल्या गाडीपाशी गेलो. पहिलेच ऑलरेडी चकाचक साफ करून ठेवती ना, फक्त डबा अडकायचा होता. मग तिला डबा अडकवला आणि मग सेल्फ मारला आणि तसंच बंगाट निघालो बघा. बंगाट निघलं की नाही का एकदम मजे की साथ चालू होतं. आणि आपली व्हिडिओ विषय विचार करीत होतो, आपली व्हिडिओ मस्त बनली आज आणि एकदम कडक बनली. आणि वातावरणचं फील करता करता नाही का दुकानात चाललो होतो. आणि तसंच आपण एका एरियामध्ये पोहोचलो. एरियामध्ये पोहोचलो की नाही का आपली गाडी आता लावायची कुठं म्हणलं, पण दुःख मोबाईलवाल्याचे इथं तर नुसते रिक्षा लागलेले असतात, आपल्या इथं गाडी बिडी लागून देतात आपण. त्या रिक्ष गाडीवाल्यांना सुद्धा माहिती गाडी काढून कुठं बी लावतो. तर टन मारून नाही का आपल्या दुकानापाशी गाडी लावली आणि आपली मशीन गन घेतली आणि धार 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 हवा मारून एकदम रोजच्यासारखं दुकान एकदम चकाचक साफ करून घेतलं. साफ केलं की पप्पा म्हणले चल इस्त्री पेटो, आज काय काच बटनचं लवकर काम नाही आलं, इस्त्री पेटो. मग इस्त्रीला जोर दिला आणि इस्त्रीचं काम झालं की मस्तपैकी रिलॅक्स झालं, तो काही काम नव्हतं तर काय. मग काय तर थोड्या वेळ काच बटनचं काम आलं. मग कामा फोकस केला, सगळं काच बटन केलं की पप्पा म्हणले जा परीला आणायला जा, लय उशीर झालाय, तिला आणायला जा, बहिणीच्या इकडे गेलती ना परी. मग ब परीला आणायला गेलो. परीला आणताना जा गेलतो ना तेव्हा अशी गाडी पळून निघालो होतो ना मस्तपैकी. मग परीला घेऊन नाही का डायरेक्ट दुकानाकडे निघालो. मग दुकानाकडे येताना असं नाश्ता बिष्टा घेऊन मस्तपैकी वडापाव घेऊन आलतो बघा, एकदम मस्त वडापाव होता. मग नाही का वडापाव खाल्ला की पप्पा म्हणले परीला जा घरी सोडून ये जा. म्हणलं ओके. मग परीला घरी सोडायला गेलतो, कारण आमची दुकानाची लाईट बी गेलती. म्हणलं चला दोन्ही कामं एकत्र होईल. मग परी घरी आली की बघा शांत बसत नाही, मग खेळायला चालू होती. पण बहिणीपाशी नुसती रडत राहती, पण इकडं मस्त खेळती. तेवढंच काय तर बघा ही आमची मी सांगितलं म्हणजे चिऊ कशी मोबाईलमध्ये नाही का बघत नाही का जेवती. मग पप्पाचा डबा घेऊन मी निघालो बघा. मी बी घरी जेवण केलं आणि पप्पाचा डबा घेऊन डायरेक्ट दुकानात निघलो होतो. मूड नव्हता दुकानात पण निघालो. मग बघा दुकानात आलो तरी बघा पावर नव्हती, काय नव्हती, अख्खी वाट लागली होती. म्हणलं पावर कधी येते काय माहीत. आणि आता मला झोप तर अशी लागली होती ना, मी तर घरीच जेवण केलं होतं पण झोप लय लागायला लागली, असा कठाळा आलता. मग डायरेक्ट दुकानात झोपलं बघा. दुकानात झोपलं की चार वाजता उठलं मस्तपैकी, आपले डोळे बिळे चोळले, तोंड बिन आवरलं आणि बघतो तर काय अजून बी लाईटीचा पत्ता नाही. मग नाही का लाईट आली, लाईट आली की एवढं काम आलं ना, आणि काम ऑलरेडी पडलं होतं ना, मला टाईमच नाही भेटला व्हिडिओ बनवायला. म्हणलं चला ही लास्टची व्हिडिओ म्हणून बनवली आणि नाही का मस्तपैकी आपले काच बटन सगळं काम करीत बसलं बघा, एकदम फुल फोकसमध्ये, एकदम एन्जॉय की फुल एकदम मस्तपैकी काम केलं. मग काय केलं तर सगळं काम संपलं. आता म्हणलं डायरेक्ट घरी जायचं, घरी जायचं की नाही का बंगाट घरी जायचं. मग घरी नाही का शटर बिटर बंद केला, ग घरी निघालो बघा. पण एका टेलरची थैली विसरलो होतो. मग म्हणलं धरा तुमची थैली, द्यायला ग जायचं म्हणलं की जायचं. मग दुकानापाशी गेलो, त्यांचा हिसाब बिसाब सगळा सोबत करावं म्हणलं. मग त्यांना थैली दिली आणि सगळा हिसाब केला आणि मस्तपैकी त्यांच्यासोबत दोन तीन मिनटं गप्पा मारल्या. तेवढ्यात पप्पा ब भाजीपाला घेतला आणि मी त्यांच्यासोबत गप्पा मारीत बसलो. गप्पा मारीत बसलो की नाही का तेवढ्यात नाही का पप्पा आले तिथं. पप्पा आले की नाही का डायरेक्ट मग गाडीला सेल्फ मारले की तसंच निघालं बघा. साडे दहा पावणे अकरा वाजले होते. म्हणजे आमची लाईफ किती स्ट्रगल आहे बघा. सकाळी दहाला दुकान उघडलं तर अकरा बारा वाजता मी जातो. म्हणजे मी बिझनेस करणं काय एवढी सोपी गोष्ट नाही, कारण त्यासाठी फुल टाईम द्यायला लागतो आणि एक सुद्धा सुट्टी नाही मारायला लागत. तसंच नाही का नाही का आम्ही मार्केटमधून निघालो होतो आणि वातावरणाचं एवढं गरम होत होतं. दिवसा गार लागतं, संध्याकाळी गरम होतं, आम्हालाच कळत नाही. तसंच नाही का बघा कसं धुकं पडलं होतं एकदम मस्तपैकी आणि वातावरण कडक. आणि तसं बिल्डिंग फील करता करता नाही का आम्ही बिल्डिंगमध्ये पोचलो. बिल्डिंगमध्ये पोचलं की नाही का पप्पा बघा कसं सगळं वजन माझ्या हातात देऊन नाही का पुढे एक टिकटे चालतात. मस्तपैकी नाही का साईबाबाचं आम्ही दर्शन घेतला आणि माझ्यापाशी बोजा होता ना ते घेऊन मी बी नाही का मस्तपैकी चाललो होतो. तेवढंच नाही का आपली व्हिडिओ इथंच थांबू. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.